नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. करजगी ता.जत जिल्हा सांगली येथील बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमास आज 7 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. दरम्यान जत तालुक्यातील करजगी येथील 5 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आलेल्या घटनेचा निषेधार्थ आज आरोपीस तात्काळ फाशी द्यावी यासाठी आज जत शहर कडकडीत बंद करण्यात आले व सर्व पक्षीय नेते व सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांच्या वतीने जत येथील तहसील कार्यालयावरती भव्यदिव्य असा मोर्चा काढण्यात आला. जत तालुक्यातील उमदी पोलीस स्टेशन हद्दीतील करजगी गावातील एका 5 वर्षीय चिमुरडीवर तिच्याच शेजारी राहणाऱ्या पांडुरंग कळली या 45 वर्षाच्या सैतानाने तिच्यावर अत्याचार करून निर्घृण खून केल्याची घटना घडली होती. ही संपूर्ण माणुसकीला काळीमा फासणारी घटना समजल्यानंतर या निर्दयी घटनेचा सर्व स्तरातून जाहीरपणे निषेध व्यक्त करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ आज जत तालुक्यातील जत शहरासह उमदी, संख, होसपेट, कोंतेनबोबलाद, त्यानंतर गुड्डापूर ह्या गावामध्ये बंद पाळून अगदी कडकडीत निषेध व्यक्त करण्यात आला. उद्या गिरगावसह अनेक गावे बंद करून निषेध करण्यात येणार आहेत. जत शहरात तर आज सकाळपासून अत्यावश्यक सेवा वगळता कडकडीत बंद पाळण्यात आला होता. बंदमुळे रस्त्यावर व बाजारपेठेत अघोषित संचारबंदी दिसून येत होती. दुपारी येथील थोरल्या वेशीतील शाही मस्जिदपासून घटनेच्या निषेधार्थ सर्व पक्षीयांनी सहभागी होऊन भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुजय नाना शिंदे, माजी सभापती सुरेशराव शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष मनसूर खतीब, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष सुनील पवार, केंद्रीय सिमेंट कॉर्पोरेशन मंडळाचे संचालक डॉक्टर रवींद्र आरळी, RPIचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते माननीय संजय कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे, तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील, प्रभाकर जाधव, श्रीकांत सोनावणे, माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, विक्रम ढोणे, शशिकांत काळगी, शफीक इनामदार, सुशील कांबळे, राजू इनामदार, सलीम गवंडी, ॲडव्होकेट युवराज निकम, सलीमबाई पाचापुरे, युवा नेते परशुराम मोरे, मकसूद नगारजे, डॉक्टर विद्या नाईक यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी खास करून उपस्थित होत्या. हा निषेध मोर्चा जत शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून जत प्रशासकीय इमारतीसमोर आल्यानंतर या मोर्चाचे जाहीर सभेमध्ये रूपांतर झाले. यावेळी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे, माजी सभापती सुरेशराव शिंदे, बंटी नदाफ, डॉक्टर रवींद्र आरळी, संजय कांबळे, डॉक्टर विद्या नाईक, जिजाबाई संकपाळ, विक्रम ढोणे, अण्णा बिसे, सुनील पवार, शंकर वगरे, अंकुश वाळे, माजी सैनिक आबासाहेब वाघमोडे, टिमू येडके आदींनी आपल्या संतप्त भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. 5 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिचा अमानुषपणे खून करणाऱ्या नराधमाला लवकरात लवकर फाशीवर लटकावे अशी मागणी या ठिकाणी सर्वच नेत्यांनी केली. यावेळी जतचे प्रांताधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार माननीय प्रवीण धानोरकर यांनी मोर्चाच्या शिष्टमंडळाचे या ठिकाणी निवेदन घेतले. यानंतर मयत मुली सर्वांच्या वतीने श्रद्धांजली वाहून मोर्चाचा समारोप करण्यात आला. एकंदरीत काल जी घटना घडली ही संपूर्ण जत तालुक्यासह सांगली जिल्ह्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. त्यामुळे आज अनेक ठिकाणी संतप्त भावना व्यक्त होत होत्या. अनेक गावामध्ये मुलींनीसुद्धा मोर्चे काढून या ठिकाणी या घटनेचा निषेध केलेला आहे. कोंतनबबला तालुका जत हे गाव अगदी महाराष्ट्र व कर्नाटकाच्या सीमेवरील गाव आहे. या गावामध्ये जो चौक आहे त्या चौकामध्ये शाळेतील सर्व मुलींनी रस्त्यावर बसून या ठिकाणी आपला निषेध व्यक्त केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत आज दिवसभर जत तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी मोर्चे, आंदोलने व गाव बंद दौरे झाले. गुड्डापूरसारख्या ठिकाणी सुद्धा गाव बंद करून या ठिकाणी संतप्त भावना व्यक्त केल्या होत्या. होसपेट या ठिकाणी सुद्धा गाव बंद करून निषेध व्यक्त करण्यात आला होता. त्यामुळे एकंदरीत या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशी जोरदार मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आज न्यायालयाने त्याला 7 दिवसाची पोलीस कोठडी या ठिकाणी सुनावलेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.